नमस्कार मी नीता लबडे तहसीलदार भुसावळ आज आपल्याकडे आपण जी शालेय विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी दाखले त्यांना वेळेत आणि शाळेतूनच उपलब्ध व्हावे यासाठी मोहीम आपल्या तालुक्यामध्ये राबवतो आहे आणि त्यासाठी मी सांगू इच्छिते की आपल्या तालुक्यामध्ये आठवी ते बारावीपर्यंत शिक्षण घेणारे साधारणतः बावीस हजार नऊशे एक्क्याण्णव विद्यार्थी यावर्षी शिक्षा शिक्षण घेत आहेत त्यामुळे त्यांना दाखल्याची गरज पडणारच आहे उत्पन्नाचा दाखला असो रहिवास असो डोमिसाईल असो किंवा नॅशनॅलिटी का सर्टिफिकेट हे सगळे दाखले त्यांना वेळेत उपलब्ध होण्यासाठी आपण ही मोहीम घेतो आहे साधारणत आपल्याकडे एकतीस शाळा आणि कॉलेजेस आहेत त्यामध्ये एक, त्या एक इंजिनिअरिंग कॉलेज सुद्धा आहे त्यांना सुद्धा दरवर्षी उत्पन्नाचे दाखले लागतात आणि त्यात त्याचं वाटप केले जातं परंतु माझ्या असं निदर्शनास आलं आहे की ई महा सेवा केंद्रामध्ये ते पॅरेंट्स किंवा विद्यार्थी जातात तिथे दाखला दा करण्यासाठी अप्लिकेशन करतात त्यामध्ये डॉक्युमेंट्स पूर्ण नसतात डॉक्युमेंट्स पूर्ण नसल्यामुळे ते थोडीमध्ये आमच्याकडून परत जातं आणि पुन्हा मग ते डॉक्युमेंट्स पूर्ण करून मग त्या पॅरेंट्सची जी धावपळ होते ना ते थांबवण्यासाठी आणि कुठेतरी था विद्यार्थ्यांना या गोष्टीचा त्रास होऊ नये जो मानसिक आणि शारीरिक त्रास होतो आणि त्याच पद्धतीनं आर्थिक सुद्धा त्रास होतो तो त्रास टाळण्यासाठी माझा हा उपक्रम मी घेते आहे यात मला मान्य जिल्हाधिकारी आयुष प्रसाद सर यांचं सुद्धा मार्गदर्शन लाभलेलं आहे मान्य एस डी ओ सर सुद्धा माझ्या सोबत आहे आणि आम्ही हा उपक्रम प्राधान्याने घेऊन आहार आहोत या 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 तर याच रुपरेषा अशी झाली की आम्ही याआधीच मी शुक्रवारी सर्व एच एम जे आहे मुख्याध्यापक आणि जे प्राध्यापक आहेत त्यांची मिटिंग घेतलेली आहे आणि ती मिटिंग घेऊन मी त्यांना या मोहिमेबद्दल सूचना दिलेली आहे शिक्षण अधिकारी जे आहे शिक्षण अधिकारी यांच्याशी मला संपर्क झालेला आहे त्यांना मी याबाबत सूचना दिलेली आहे तर सर्व एच एम त्या दिवशी मिटिंगला जॉईन झालेले होते जरी दहावी बारावीच्या परीक्षा सुरू आहेत तरी सुद्धा ते जॉईन झाले आणि त्यांना सुद्धा हा उपक्रम आवडला मागच्या वर्षी सुद्धा मी हा उपक्रम काही प्रमाणात राबवला हो परंतु पॅरेंट्सला ते कळलं नाही किंवा शिक्षकांनी सुद्धा त्याची पूर्ण तसदी घेतली नाही परंतु यावर्षी मला तो पूर्णत राबवायचा आहे त्यासाठी मला पॅरेंट्सचं सहकार्य लागेल विद्यार्थ्यांचं सहकार्य लागेल सर्व मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांचं सुद्धा मला सहकार्य लागेल यासाठी मी एच एम यांना सांगितलं की या गोष्टीसाठी आपल्या शाळेतील एक शिक्षक आपण नेमणूक करावं की जो विद्यार्थ्यांचे जे पालकांचे ग्रुप आहेत व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्यावर त्यांना सांगेल की आपल्या मुलाचं जर सर्टिफिकेट तुम्हाला काढायचं आहे तर तुम्ही त्यासाठी असं असं करा आणि त्यानंतर मग ते काय करतील शिक्षक त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतील आणि शिक्षकांनी त्यांना सेतू ई महा के सेवा केंद्र जे आहे त्यांची सुद्धा मी मिटिंग घेतली गुरुवारी त्यांना सुद्धा हा विषय सांगितलेला आहे आणि त्यांना हे पण सांगितलं की शासकीय फी जी आहे पस्तीस रुपये पन्नास रुपये जी फी आहे त्या फीजमध्येच आपल्याला हे करायचं आहे कुठेही नागरिकांना त्रास होणार नाही विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही याबद्दलसुद्धा या मी त्यांना नाच टायला सांगितलेलं आहे तर त्यांनी त्याचा होकार मला दिलेला आहे आणि एच एमला सांगितलं आहे आपण शिक्षक नेमा आणि त्या शिक्षकाला ती जबाबदारी द्या की ते पॅरेंट्सशी कॉन्टॅक्ट करतील आणि आपल्या मुलाचा दाखला काढायचा असेल तर प्रकरण माझ्याकडे सबमिट करा या पद्धतीने ते सांगतील आणि जे डॉक्युमेंट लागणार आहे ते ही महासेवा सेवा केंद्राचे लोक आहेत ते प्रत्येक शाळेमध्ये आजपासून चालले आहेत आणि तिथं ते कॉम्प्लेंट जो आहे त्या डॉक्युमेंटला कुठल्या चेकलिस्ट ती तिथे देणार आहे आणि ती चेकलिस्ट झाल्यानंतर मग ते शिक्षक ती चेकलिस्ट पॅरेंट्सपर्यंत पोहोचवतील आणि आपल्या मुलाचा दाखला करायचा असेल तर माझ्याशी संपर्क करा आणि आम्ही परस्पर तहसीलच्या माध्यमातून आपल्याला काढून देतो या पद्धतीनं ते नियोजन जाईल आणि माझ्या कार्यालयातून त्यासाठी ती नायब तहसीलदार एक अव्वल कारकून एक ज्युनियर क्लर्क एक ओटोआर याची नियुक्ती केलेली आहे त्याचा ते रोज फॉलोअप घेतील आणि रोजच्या रोज आम्ही थम करून ते दाखले काढून देईल साधारणतः त्याचा कालावधी जो आहे उत्पन्नाचा दाखला हा सात दिवसात मिळायला पाहिजे आणि का सर्टिफिकेट जो आहे तो पंधरा दिवसात मिळायला पाहिजे काही जे आहे ते एकवीस दिवस कालावधी आहे परंतु माझा असा हे आहे उपक्रम आहे हा की मी रोज थांबू लावते त्यामुळे तीन दिवसाच्या आत हा दाखला त्या विद्यार्थ्यापर्यंत जायला पाहिजे हा माझा यातून मानस आहे तरी मी आवाहन करते की सर्व पालक विद्यार्थी आणि सर्व जे एच एम आहेत त्यांनी हा उपक्रम अतिशय इनिशिएटिव्ह घ्यावा अतिशय चांगलं काम करण्याची संधी आपल्याला मिळत आहे पालकांनी शाळेशी संपर्क साधून या संधीचा लाभ घ्यावा आणि आम्हाला उपक्रम